वसमत येथील लोकप्रिय सेवानिवृत्त शिक्षक आदरणीय गौतमरावजी पारखे सर व तसेच वसमत तालुक्यातील डोणवाडा येथील सरपंच रमेश दळवी या दोघांचाही वाढदिवस दिनांक वीस जुलै रोजी वसमत येथे राजकुमार दादा मित्रमंडळाच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी दहा वाजता आंबेडकर स्मारक समितीच्या वतीने भव्य सत्कार करण्यात आला व तसेच शासकीय रुग्णालय वसमत येथे रुग्णांना गौतम पारखे सर यांच्या वतीने फळे वाटप करण्यात आली व तसेच सकाळी अकरा वाजता पंचायत समिती वसमत परिसरात भव्य दिव्य सत्कार करण्यात आला. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक परिसरात वृक्षारोपण लागवड करण्यात आली. दुपारी दोन वाजता अनाथ मुलांना, पालावरी विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करून आदर्श शिक्षक गौतम पारखे सर यांनी आपला वाढदिवस साजरा केला. या वाढदिवसाप्रसंगी उपस्थित पदाधिकारी काँग्रेस पार्टी राजकुमार दादा इंगडे, प्राध्यापक सुभाष मस्के, पंचायत समिती वसमत येथे कार्यरत असलेले गट समन्वयक पदावर बी सी खंदारे, बाबुराव कांबळे, प्रकाश दवणे, रवी कोले, राजकुमार इंगडे, भीम टायगर सेना वसमत व इतरही मान्यवर या वाढदिवसाप्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित होते. समृद्धी मराठी न्यूजसाठी वसमतवरून सुमेध मस्के.
नेतृत्व रमेश दळवी पाटील मागच्या अनेक वर्षापासून वसमतच्या राजकारणात अत्यंत अत्यंत सक्रिय असा युवा नेता, सामान्य माणसाच्या मदतीला धावून येणारा आणि कमी वयात तालुक्यातली अनेक मोठी पदं ज्यांनी प्राप्त केली इमानदारीनं काम करून आणि सामान्य माणसाची सेवा करून, असे रमेश दळवी पाटील यांना मी वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. सुख, आरोग्य आणि धनसंपन्न अशा प्रकारचं दीर्घायुष्य त्यांना मिळो अशी प्रार्थना करतो. तसेच आमचे सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय गौतम पारखे सर यांचा सुद्धा आज एकसष्टावा वाढदिवस. सरांकडून सुद्धा अनेक अनेक तरुणांना जगण्याची प्रेरणा मिळते. एक कुटुंब वत्सल आणि प्रेमळ, सामाजिक जाणीवा प्रगल्भ असणारा व्यक्तिमत्व, सामाजिक कार्यात ज्यांचा सक्रिय सहभाग असतो, अशा आदरणीय पारखे सरांना सुद्धा मी वाढदिवसाच्या निमित्तानं लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भीम, नमो.